नर्मदे हर. आज सकाळ सकाळ साडेसातला आम्ही परिक्रमा सुरू केली आणि सुरुवातीलाच डोंगर चढायला लागलाय आता. रात्री आम्ही तिथं थांबलो होतो. तिथं जवळजवळ शंभर दीडशे परिक्रमावासी असतील, शंभर दोनशे असतील ना, दीडशे शंभर दीडशे परिक्रमावासी असतील. तर नक्करसिंग सोळंकी म्हणून आहेत या गावामध्ये, ते सगळे आपली व्यवस्था करतात रात्री जेवणाची, रात्रीच्या मुक्कामाची. आता आपण चाललोय पुढच्या गावाकडं. काल भरपूर किलोमीटर चालल्यामुळं सकाळी आज जरा उशिरा उठलो आणि साडेसात वाजता परिक्रमा सुरू केली. सूर्यनारायण सकाळ सकाळ आज आपल्याला दिसले. मस्त वातावरण आहे, पण चालायला पण चालायला चढलं की लागलाय. इकडं असं आहे गुरांचं खाद्य वगैरे ठेवायला, आपल्याकडं कणगीसारखं म्हणतात ते. वातावरण मस्त आहे. नर्मदे हर. आपल्याला आता उतरला, इथून आपल्याला खाली उतरायचंय. नर्मदा परिक्रमेचा हा मार्ग असे झाडावर लिहिलेला आहे बोर्ड वगैरे, तर हे आपल्याला खाली उतरायचंय. नर्मदे हर. हा डोंगर उतरून आपण आता खाली आलोत. गंध लावला, आता भारी वाटायला लागलं. हम्म सकाळ सकाळी गंध नव्हता, याला दमच निघत नाही सकाळी. सगळ्यांना गंध लावायचा, मग मला उरकून देत नाही. तर आता गंध लावून चाललो, मस्त वाटतंय गंध नसल्यावर जरा. आज एकादशी आहे. चला थोडं एक घर लागलं आपल्याला, त्या घरापाशी आजी काय घेऊन बसल्यात, पाणी पाणी घेऊन बसल्यात, ताक आणि पाणी घेऊन बसल्यात आजी सकाळ सकाळ आपल्यासाठी.
ताक
ताक प्यायचं का ना ताक?
काका ताक घेतात आपले.
गल्लास आहे का?
आजी ओ पाणी देतो ना.
गिलास नाही.
चला नर्मदे हर. त्या आजीकडं हा वेळेला मिळाला ना. सत्या आजीकडं आपल्याला ताक भेटलं सकाळ सकाळ, ताक आणि पाणी. आपले सगळे ताक वगैरे पेले. आता आपण पुढं चाललोय. खाली
टायर कसे गेले?
डांबरी रस्ता लागतो. हा
काय काय टायर कसे गेले?
टायर पशी
काय टायर
कोणता टायर? मोटरसायकल टायर का गाडीचा टायर?
गाडीचा नाही, मोबाईल.
टावर म्हणा ना मग. म्हणून कोणता टायर न.
थोडं उतरून खाली आल्याच्या नंतर पाणी दिसतंय खाली. बोट तर काही दिसत नाही, पण मला वाटतं बोटीने जायचंय खालून. तिथून खाली गेल्यावर दिसल. आता आपला हा दुसरा वेळेस बोटीने प्रवास, म्हणजे थोड्या वेळेस. पहिला जो झाला तो कुली गावातून निघल्याच्या नंतर लखनगिरी आश्रमाकडे आपण बोटीने गेलतो. आणि हे इथं पण पाणी दिसतंय, तर बघू आपण खाली जाऊन बोट आहे का नाही ते. आहेत परिक्रमा असे चाललेत पलीकडून, शक्यतो बोटीने दिसतोय. असं तर काय आपल्याला दिसली नाही बोट. ते असं चालू आहेत खाली. खाली जायचं आपल्याला इकडं. हे पूर्ण खाली उतरून खाली परिक्रमा असे दिसतंय, बसलेत. आणि ते खाली पाणी दिसतंय. आरती वगैरे चालू आहे. जे सकाळी तिथं आरती करून निघत नाहीत तर ते वाटत कुठं पुढं आल्याच्या नंतर आंघोळ वगैरे करतात, असं वडा वगैरे लागल्याच्या नंतर, आणि मग आरती वगैरे करायची. वर आल्याच्या नंतर तर कसं एक आपल्याला एक बोर्ड लागतो, मा नर्मदा सेवा आश्रम अन्नक्षेत्र रेवाबाई भादले. बोटीनेच रोड आहे जायला, दोन रोड आहेत वाटते, एक डोंगरातून पलीकडून जातो आणि एक बोटीने. चला आता खाली गेल्यावरच कळून आपल्याला ते कसं आहे ते. दिसतोय पुढे दोन रोड झालेले, बघू. तो बोटीने गेलं तरी हे पुढचा डोंगर चढावाच लागतोय.
हा हे दोन रोड आहेत. हा जो खालून जातोय तो बोटीकडे जातोय आणि हा वरून जातोय तो डोंगराला वळसा घालून जातोय. त्यांनी पर्यायी मार्ग चालू केला असावा खाली नावीकडून. तो त्या जरी गेला तरी त्या पुढचा जो डोंगर आहे तो चढावाच लागतोय. त्यांना मेळ नाही लागायचं. ते आपण नावेने जरी गेलो तरी आपल्याला हा जो समोरचा डोंगर दिसतोय, जी वाट दिसते त्याने आपल्या वरतीच जावं लागतंय. हे परिक्रमावासी बसलेत आणि एक रोड जातोय. तो हा जो डोंगर दिसतोय तो याच्या कडेकडेने जाऊन जे घर दिसतंय ते वरती घराकडून येतोय आणि इकडंच येऊन परत ह्या रोडला जॉईन होतोय. तर बघू आपण नावेने जाऊ आता. अच्छा,
हाँ, वो क्योंकि बहुत लंबा पड़ता है।
यानी कि वो पहाड़ चढ़ के फिर उधर से ही उधर आना सीधा.
नहीं नहीं, ये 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 सामने से उतरना पड़ता, बस ऐसा खाई वाला रास्ता है।
अच्छा, और फिर ये ये, ये चढ़ना पड़ता होगा ना ये?
हाँ, ये नहीं चलना पड़ता, फिर उसको साइड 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 से ही वहीं आना पड़ता ना।
अच्छा, इधर से सीधे सीधे रास्ता है.
हाँ,
तो एक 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 लोग का कितना लेते हैं आप?
बीस रुपये।
अच्छा, हो गया, बैठे.
कितने जन है बाबा जी?
हम हमारे तो दस लोग हैं.
दस लोग साथ में जाए ना?
हो, हाँ साथ में.
हाँ, देखना।
वीस. हा जो पलीकडचा डोंगर आहे तर हा एम पीमध्ये येतो. आपण आता तिकड त्या साईडून इकडं बोटीने आलो आणि आता हा जो डोंगर आहे तर हा महाराष्ट्रामध्ये नंदुरबार जिल्ह्यामध्ये. आपण त्या बोटीपासून पुढं आलो तर तो बोटीमध्ये बसल्याच्या नंतर तो म्हणत होता की दोनशे दोनशे रुपये द्या, तुम्हाला भिलगावपर्यंत सोडतो, जे की भिलगाव इथून पन्नास साठ किलोमीटर असं तो म्हणत होता. हे इतकं नाही आहे पण त्याचा म्हणण्याचा उद्देश. तर आपण त्यांना म्हटलं काही नाही, फक्त पलीकडच्या डोंगरापर्यंत सोड. हे झालंय कसं इथं, हे जे मैयाचं जे सरदार सरोवराचं जे बॅकवॉटर आहे तर हे पूर्ण बॅकवॉटरला जे पाणी आलेलं आहे तर ह्याच्यामध्ये आपल्याला पार करण्यासाठी दोन तीन वेळेस आपल्याला बोटीने जावं लागतं. तर त्यांनी काय केलं आहे, परिक्रमावासियांना दोन जास्त रुपये घ्यायचे आणि पुढच्या गावात दोन तीन मुक दोन तीन दिवसाच्या मुक्कामाच्या ठिकाणी सोडून द्यायचं.
तर मग ते दोनशे रुपये घेत होते. त्याचप्रमाणे तिथं त्यावेळेस लखनगिरी बाबांच्या आश्रमातून आपण निघलो होतो, तिथंही त्यांनी हे जे पुढचं जे गाव होतं भादल, तर ह्या भादल या गावात काही परिक्रमावासींना सोडलं होतं आणि इथूनही ते पुढे भिलगावमध्ये सोडत होते. आता शक्यतो आपले हे दोन जे नाले होते, गोंगसा नाला आणि हा भादलचा नाला म्हणजे जे बॅकवॉटरचं पाणी, तर आता आपण हे दोन्ही पार करून आता आपण पायी पुढे चाललेलो आहेत. तर आता बघू आपण पुढं आता कोणतं गाव लागतंय ते. आपण महाराष्ट्र बॉर्डर जे भादलचा जो नाला होता तर त्याच्या पलीकडचा जो डोंगर आहे जिकडनं आपण त्या बोटीमध्ये बसलो, तर ते एम पी एम पीमध्ये तो डोंगर आणि बोटीने आपण अलीकडे सोडलं तर ते महाराष्ट्राचा डोंगर. आता आपल्याला महाराष्ट्राची बॉर्डर म्हणजे नंदुरबार जिल्हा आपला सुरू झाला. ये कौन सा टावर है भैया? एयरटेल का? अच्छा, तो ये रोड सीधी जाती ना? ये गांव कौन सा है?
बादल.
बादल. वो उस पार भी बादल ही है ना?
वो एम पी बादल है, ये महाराष्ट्र.
अच्छा, दो गांव है, एक एम पी का बादल और एक महाराष्ट्र का बादल. दोन बादल आहेत, एक जे रात्री आपण थांबलो होतो ते बादल आणि हे जे दुसरं आहे आत्ता आपण आलोत हे बादलगाव. तर ते बादलगाव जे आहे ते एम पीमधील आणि हे महाराष्ट्रामधलं नंदुरबार जिल्हा धडगाव तालुका. तर इथून धडगावचं अंतर आहे एक साठ सत्तर किलोमीटर धडगाव असेल. आणि आता आपण धडगावला एक भादलमध्ये पण आश्रम आपण रात्री थांबलो होतो जे की एम पीमधलं आहे. आणि एक ह्या पण भादलमध्ये महाराष्ट्रातल्या भादलमध्ये पण एक आश्रम आहे. हे आपण खाली जे आश्रम आहे ते आश्रम बघू शकतो. आता आपण इथं जाऊया. तर आता आपल्याला इथूनपासून जो डांबरी रस्ता सुरू होतो ते डायरेक्ट धडगावपर्यंत. हा फक्त कुठं चढण आहे कुठं खाली आहे घाट आहे. तर खप्परमाळचा जो घाट आहे तो खूप उंच आहे चढायला. तर बघू आपण आता आज आज नाही पोहोचणार आपण, शक्यतो उद्या पोहोचू खप्परमाळच्या आश्रम त्या घाटात. हे ते बादल गावातील म्हणजे महाराष्ट्रातल्या बादल गावातील आश्रम. आणि जे टावर दिसतं ते एअरटेलचं. चला इथं आपण शिक्का मारून घेऊ आश्रमाचा. शिक्का
तो बंद किए क्या करें? अच्छा क्या करोगे? बंद कर।
हा जो आत्ता चहा वाटीत होता तर तो तिसरीला आहे. इथं शाळा नसल्यामुळं तो तोरणमाळला शाळेत जातो, त्याचे मित्र वगैरे, आणि रात्री त्याचे मित्र आहेत, त्याचं घर इथंच आहे आणि पण तो झोपायला वगैरे सगळे इथंच असतात. रात्री जे परिक्रमाचे थांबतात त्यांचं जेवण वगैरे, तर हे सगळे लहान मुलं इथे हे सेवा करतात, सेवा करा करतात. शाळा तशी जेमतेमच कधीतरी जातात शाळेत. तोरणमाळ इथून लांब आहे, पण गावात शाळा नसल्यामुळे त्यांना लांब जावं लागतं. ये पानी किधर ले जा रहे हैं?
आश्रम पे ले जा रहे हैं. कालू राम वर्मा नाम है मेरा, बादल.
आपका नाम कालराम वर्मा है, वो उधर जो फोटो लगे हो?
जी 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 हमारा नाम है.
अच्छा, हे बघा एक एम पीमधलं जे आपलं महाराष्ट्रामधलं जे भादल आहे, तर आपण आता जिथं चहा घेतला त्या आश्रमावर हे असं इथून पाणी नेत आहे इतक्या लांबवरून.
दो किलोमीटर ले जा रहे.
चला नर्मदे हर.
नर्मदे हर नर्मदा.
किलो वजन काटा सांगितलं तर ते पाच किलो वाढाव नाही म्हणा नाही दोन चार दिवसात.
काका मुरमुरा घ्या अजून, घ्या तुमच्या हाताने
गाल जरा गुलगुलीत झाले ना. होय तात्या,
धरा. त्याच्यात कश हातावर घ्या नाही याच्यात देवा धरा बरं.
काकाला एकादशी आहे.
आणि मोडी आम्ही एका तुम्ही
काकाने मोडली एखादं.
नाही मोडली, नाही मोडली काकाने.
काय धरा. मुरमुरे नाही मोडत, हलकी अन्न नाही मोडत, जड नाही खावा, ज्वारी तर खाऊ नाही.
जड खाऊ नाही. हम्म, गावाचं खाऊ नाही.
आपण तरी पायात चप्पल घालून परिक्रमा करतोय. हे जे आपल्या पुढं बाबाजी चालतायत त्यांच्या पायात चप्पल नाही, काही नाही. काही परिक्रमा असे विदाऊट चप्पलचेच प्रदक्षिणा करतात. आपण आश्रमावर गेल्याच्या नंतर चप्पल सोडल्याच नंतर थोड्या वेळ सुद्धा आपल्याला बिना चपलीचं चालू वाटत नाही. पण हे पूर्ण परिक्रमा चप्पल ही पायात घालत नाहीत. नर्मदे हर. वाटात चालताना घाटामध्ये असे मुलं उभं राहिलेले असतात. पाणी किती चला आता कुठून आणतो पाणी? खालून? अरे त्या नदीतून खालच्या. नर्मदे हर. हे खालून पाणी आणतात. हे खाली झरकलमध्ये लागली होती ना, त्याच्यातून खालून पाणी आणतात हे लहान लहान मुलं परिक्रमावासियांसाठी. आणि फक्त त्या बदल्यात त्यांना काय अपेक्षा असते की आपण त्यांना चॉकलेट वगैरे देतो ना, त्यामुळे पाणी आणतात. हे बघा असं यांनी बारकलं त्याच्यामध्ये पाणी आणलंय.
त्याच्यामुळे शूलपाणीचा जंगल आता तरी काय वाटत नाही, पाणी वगैरे भेटतं. फक्त आपल्याबरोबर चॉकलेट वगैरे ठेवायचं त्यांना देण्यासाठी. नर्मदे हर भैया, कौन सा गाव है? नर्मदे हर. कौन सा गाव है?
भाबरी.
बाबरी.
हाँ, वहाँ से दोन किलोमीटर है.
आश्रम कितना दूर है? और दो किलोमीटर.
हाँ.
अच्छा, नर्मदे हर.
नर्मदे.
आपण एवढं डोंगर चढून आल्यानंतर बाबरी या गावात आलोच.
त्याला आपल्याला बसायचं
दोन किलोमीटर आश्रम इथून, म्हणजे सकाळच्या आश्रमातून निघल्याच्या नंतर जे आपल्याला भादर लागलं होतं महाराष्ट्रातलं, तिथपासून आपण तेरा किलोमीटर आलो चालत साडे अकरा वाजेपर्यंत.
तेरा
हां तेरा हो, तिथं दिलं ना ते पाठीवर
तेरा आश्रमावर गेल्यावर आराम होऊन परत.
कौलाचे घर. लोकांना पण मीटरची व्यवस्था आहे, डायरेक्ट केबल लाईन आणलेली आणि त्याचं काम चालू आहे. नर्मदे हर. एक वाजता आपण बाबरी या आश्रमापाशी पोहोचलो. त्याच्या समोर जे दिसतंय ते बाबरीचा आश्रम. एक रस्ता डांबरी रस्त्याने येत होता, पण तो दीड किलोमीटर होता. आपण इथून मधून आलो अर्ध्या किलोमीटरवरून. हे बाबरी या गावचा आश्रम. सकाळपासून आपण साडेसात वाजता निघल्यापासून एक वाजेपर्यंत आत्तापर्यंत पंधरा किलोमीटर चाललो. आज पूर्ण डोंगर खाली उतरलो, चढलो, बोटीचा प्रवास झाला. त्यानंतर आपण हायवे रोडला लागलो, डांबरी रस्त्याने प्रवास केला आणि तेवढं सगळं करून एक वाजेपर्यंत आपण या भाबरी आश्रमात पोहोचलो. दुपारी भोजन प्रसाद घेऊन आम्ही निघलो होतो. मागच्या ह्याच्यावरून दोन मार्ग होते. एक दोन किलोमीटरवरून जो पारंपरिक पूर्वीचा मार्ग होता तो, दुसरा होता खा खापरमाळ घाट, तर तो दाखवत होता सात किलोमीटर. तर आता वाजलेत पाच आणि आपण पोहोचलोय खापरमाळच्या आश्रमावरती. पूर्ण सात किलोमीटर घाट होता, सात ते आठ किलोमीटर पूर्ण घाट. एवढा चढून चढून आपण खापरमाळाच्या आश्रमावरती पोहोचलोय.
कप्परमाळच्या आश्रमावरती आपण आत्ता रात्री आलोय, पण गर्दी जास्त असल्यामुळे पूर्ण जागा पॅक झाली. आपण आपले जे आसन आहेत ते बाहेरच लावलेत आणि आता आपण चाललोय जिथून नर्मदा मैयाचं दर्शन होतं
गिरनारपेक्षा लय मोठे,
तर तिकडं
गिरनारपेक्षा लय मोठे डोंगर आहे. पायऱ्या नाही असं.
तुम्हाला पण दाखवतो. इकडे शिवलिंग आहे आणि पुढं नर्मदा मैया. हे आपण इथंच आसन टाकले उघड्यावरती.